नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज थोडं दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण तयार झालं आहे. यदाकदाचित उद्या यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण राहील. साधारणपणे हा एक आठवडा पावसाळी राहील आणि नंतर महाराष्ट्रातून मान्सून निरोप घेईल. शिवाय यावर्षीचा पावसाळा संपल्याचं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल. आपण बघतो की पूर्ण वर्षभरामध्ये अरबी समुद्रामध्ये कधीही एवढ्या प्रमाणात बाष्प तयार झालं नाही, मात्र आत्ता सध्या हे बाष्प तयार झालं आहे आणि हे ईशान्य मान्सूनचं पूरक वातावरण आहे. आपण बघतो की समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला आणि वाशिम हिंगोली, नांदेड, परभणी, बीड पूर्व या भागात पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं होतं. त्याचबरोबर आपण बघतो की कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात गोव्यापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र आहे. हे हा मान्सूनच्या दृष्टीने शेवटचा आठवडा ठरेल. पाच तारखेपासून आठ तारखेपर्यंत मान्सूनची कोणतीही परतीच्या प्रवासाची प्रगती झालेली नाही, त्यामुळे ही साधारणपणे आता दोन चार दिवस रखडेल आणि नंतर मात्र अतिशय गतिमान पद्धतीने महाराष्ट्रातून देखील मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असा अंदाज आहे. मला माहिती आहे की सध्या व्हिडिओ जास्त मोठे होत आहेत, परंतु हे एक चार पाच दिवस व्हिडिओ मोठे असतील. पावसाचं वातावरण कमी झाल्यानंतर अवघ्या तीन दिवसाचा अंदाज आपण घेणार आहोत आणि व्हिडिओ अतिशय छोटे होतील, त्यामुळे आपला वेळ वाचेल. परंतु सध्या सविस्तर अंदाजाची गरज आहे, त्यामुळे आपण सर्वच मॉडेलचा सविस्तर अंदाज बघित असल्यामुळे व्हिडिओ मोठे होत आहेत. उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे आणि उद्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. या पावसाच्या प्रमाणात महाराष्ट्रात बहुतांश भागात दहा तारखेला सुरुवात होईल. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण जोरदार स्वरूपामध्ये अकरा तारखेलाही राहणारे, मात्र त्याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असा जास्त राहण्याची शक्यता आहे. भाग बदलत पावसाची परिस्थिती बारा तारखेलाही महाराष्ट्रात राहणार आहे. विदर्भाकडून तेरा तारखेला पाऊस माघार घेईल असं जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. चौदा तारखेला आपण बघतो तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भातून पाऊस बऱ्यापैकी उघडेल. मात्र दक्षिण भारतामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे पुन्हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे.
महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या उत्तरेकडून उघडलं असलं तरी फार मोठं पावसाळी क्षेत्र सोळा तारखेला दक्षिण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं दाखवलं जात आहे. सतरा तारखेला देखील एक मोठा कमी दाबाचं वातावरण महाराष्ट्रावर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं निर्माण होईल आणि धूमधडाका करून मान्सून माघार घेईल असं दिसतंय. काही ठिकाणी ज्या ठिकाणी ज्याप्रमाणे जर जी एफ एस मॉडेलने अंदाज दाखवला आहे असा जर पाऊस पडला तर नद्यांना पूर येतील आणि अतिवृष्टी काही भागात होईल. मात्र चाळीस ते पस्तीस टक्केचा अंदाज जी एफ एस मॉडेलचे आपण गृहीत धरतो, त्यामुळे ही शक्यता अतिशय त्याच प्रमाणात आहे. साधारण सतरा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे जी एफ एस मॉडेलनुसार, परंतु आपला अंदाज आहे की सतरा तारखेपर्यंत मान्सूनचा प्रभाव परतीचा वाढत असल्यामुळे या अंदाजात काही बदल होऊ शकतात, कारण दहा दिवसापर्यंतचा हा अंदाज आहे आणि या दहा दिवसात बराच हवामानात बदल होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पावसाची शक्यता दक्षिण भागातून नऊ तारखेला उद्या सुरू होईल. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे. याचं प्रमाण आपण बघतो दहा तारखेला वाढणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. स्कायमेटने संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती अकरा तारखेला दाखवायला सुरुवात केली आहे. बारा तारखेलाही पावसाचं वातावरण प्रभावी दाखवलं आहे. तेरा तारखेला थोडं विदर्भाकडून पावसाचं वातावरण कमी होताना दाखवलं आहे. चौदा तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडताना दाखवला आहे. पुन्हा चौदा तारखेला दक्षिणेकडून नवीन पावसाळी वातावरण जे जी एफ एस मॉडेलने दाखवलं होतं तेच स्कायमेट देखील दाखवत आहे. सोळा तारखेला देखील दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या पावसाचं वातावरण राहणार आहे. भारतामध्ये पुन्हा एकदा बाष्प वाढतंय सतरा तारखेला आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण जास्त राहण्याची शक्यता सतरा तारखेला दाखवली जाते. मात्र या अंदाजात भविष्यात बदल होईल असं आपल्याला वाटतंय. आपण अठरा तारखेपर्यंतचा अंदाज बघणार आहोत. कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाची शक्यता या मॉडेलने अठरा तारखेपर्यंत दाखवलेली आहे, परंतु जे वातावरण दाखवलं आहे असंच घडेल असं वाटत नाही. आपण G F S model, Skymet किंवा इतरही काही मॉडेल आपण बघतो, त्या मॉडेलवरही आपला विश्वास आहे, आपण त्यावर पूर्ण अविश्वास व्यक्त करत नाहीत, परंतु सर्वाधिक आपल्याला E C M W F मॉडेलचा विश्वास आहे, कारण या मॉडेलनुसार महाराष्ट्रात पाऊस बऱ्याचदा आमच्या अनुभवानुसार पडतो आहे. तर उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण उद्या नऊ तारखेला असण्याची शक्यता आहे.
दहा तारखेला विदर्भाकडून पावसाचं वातावरण कमी असलं तरी उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. तुलनेत अकरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तेरा तारखेला मात्र याही मॉडेलने पावसाळी प्रभाव महाराष्ट्रात कमी होण्याचे संकेत दिले आहेत. चौदा तारखेला जे अरबी समुद्रामध्ये पावसाचं वातावरण तयार झालं आहे ते अरबी समुद्रात सरकून जाईल असा अंदाज आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण आता कमी होत जाईल तेरा चौदा असं वाटतंय. पंधरा तारखेला मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान व्हायला लागेल भारतामध्ये. सोळा तारखेला पूर्व भारतामधील काही राज्यांमध्ये मान्सून माघार घेईल. मात्र या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास सतरा तारखेला बऱ्याच अंशाने होणं अपेक्षित व्यक्त केलं आहे, परंतु दक्षिणेकडून एक कमी दाब सरकत असल्यामुळे त्याचा किती प्रभाव महाराष्ट्रावर पडतोय हे बघावं लागेल. अठरा तारखेला तसा फार प्रभाव या मॉडेलचा पडत कमी दाबाचा पडत नसल्यामुळे आपण जे तारख तारीख सांगितलेली आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये देखील आपल्याला असं वाटतंय की सतरा तारखेपासून अठरा तारखेला देखील महाराष्ट्रातून मान्सूनला मागे फिरण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. आणि एक साधारण साधा विषय असतो, महाराष्ट्रातून मान्सून गेला की जवळपास भारतातील मान्सून देखील त्याच दोन दिवसात पूर्णपणे माघार घेतो असा अंदाज असतो आणि त्यामुळे एकवीस बावीस तारखेपर्यंत भारतीय हवामान खात्याकडून संपूर्णपणे नैऋत्य मान्सून संपल्याची घोषणा केली जाईल. आपण बघतो अति तीव्र अशा प्रकारचं पावसाळी वातावरण सातारा, सांगली, कोल्हापूर, गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ते रायगडकडे सिर सरकत आहे. त्यामुळे एक मोठं दक्षिण कोकणामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये अमरावती, अकोला, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात विरळ स्वरूपामध्ये पावसाळी वातावरण आज तयार झालेलं आहे. या मॉडेलनुसार अंदाजात काही बदल होतो का हे आपण बघतो आहोत. थोडं पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. मात्र नंदुरबार सहित जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, मुंबईसह संपूर्ण कोकण, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होणं अपेक्षित आहे.
तर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये काही विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज या तीन चार दिवसामध्ये आहे. आज रात्री रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, रायगडच्या काही भागात, सातारा आणि कोल्हापुरी पश्चिम भागात पावसाची शक्यता कायम आहे. उद्या दुपारी जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, अहिल्यानगर उत्तर आणि बीड उत्तर, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता उद्या असणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्येही पावसाची शक्यता असणार आहे. साधारणपणे थोडा उशिरा हे वातावरण सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सरकण्याची शक्यता आहे आणि थोडं उशिरा हे वातावरण पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर दक्षिण, पुणे, सांगली पूर्व भागात राहण्याची शक्यता आहे. या पावसाचा प्रभाव थोडा पूर्व विदर्भातून कमी होण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही कमी होण्याची शक्यता आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र थोडं उशिरा दहा तारखेला परभणी, नांदेड, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा पूर्व आणि सांगलीच्या काही भागात पावसाची शक्यता कायम आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात अकोला, अमरावती आणि वाशिम, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व भागात अकरा तारखेलाही पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात याचा प्रभाव थोडा कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की जोरदार पावसाळी वातावरण रात्री उशिरा छत्रपती संभाजीनगर दक्षिण, जालना दक्षिण, नांदेड आणि परभणीच्या काही भागात, बीड, अहिल्यानगरमध्ये जोरदार ते अतिजोरदार, पुणे पूर्व, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळणार आहे अकरा तारखेला रात्री. उशिरा ते रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूरच्या दक्षिणी भागात आणि अगदी गोव्यापर्यंत सरकणार आहे. बारा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि पूर्व विदर्भासहित पावसाचं प्रमाण कमी होईल. मात्र रात्री उशिरा सोलापूर, सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात पावसाचं वातावरण जोरदार राहणार आहे. तेरा तारखेपासून महाराष्ट्रातून मान्सूनची माघार सुरू होणार आहे. तरी देखील दक्षिणी भागात म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या काही भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. चौदा तारखेला महाराष्ट्रात फारसं वातावरण असणार नाही. चक्राकार स्थिती ही अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात सरकत चाललेली आहे, त्यामुळे तिचा महाराष्ट्रावरचा प्रभाव कमी होईल. परंतु नव्याने चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात सुरू होत असल्यामुळे तिचा काही परिणाम महाराष्ट्रावर होईल का यावर मात्र आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. परंतु असं दिसतंय की मान्सूनचा परतीचा प्रवास तेरा, चौदा, पंधरा असा सक्रिय होणार आहे आणि पर्यायाने त्यामुळे केवळ सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागातच पावसाचा प्रभाव राहील, इतरत्र पावसाचं प्रमाण घटत जाणार आहे. परंतु चेन्नईच्या दरम्यान तयार होत असलेल्या कमी दाबाचा परिणाम महाराष्ट्रावर होईल का यावर आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे, कारण हा भूभागावर सरकणार आहे आणि त्यामुळे थोडं महाराष्ट्रावर त्याचा धोका होण्याची शक्यता राहील. परंतु तोपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागातील मान्सूनचा परतीचा प्रवास देखील झालेला असेल. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय की सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातून मान्सून बऱ्यापैकी माघार घेणार आहे आणि बावीस तारखेपर्यंत देशातून मान्सूनचा निरोप पूर्ण होईल असा देखील आपला अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.